मित्रांनो, आपण सगळ्यांनी ऐकलं आहे की कलियुगाच्या शेवटी भगवान विष्णू या युगातील दुष्टांचा नाश करतील. हेही माहीत असेल त्यांना साथ देण्यासाठी सप्तचिरंजीवी सुद्धा उपस्थित राहतील. पण तुम्हाला माहिती आहे का, त्या काळात गणपती बाप्पाही एका वेगळ्या रूपात आणि एका भीषण अवतारात प्रगट होतील आणि हा अवतार आहे धुम्रकेतु अवतार. गणेश पुराण आणि मुद्गल पुराणात यांचं वर्णन आढळतं. या अवतारात गणपतीचं स्वरूप हे एकदम भयंकर असेल. त्यांच्या एका हातात गडक असेल, ते निळ्या घोड्यावर स्वार होतील, शरीर धुरासारख्या रंगात असेल, म्हणून त्यांना धूम्र केतू आणि धूम्रवर्ण या नावाने ओळखले जाईल. यांच्या अंगातून निळ्या अग्नीची ज्वाला निघत असेल. साधारण आपण पाहतो ते गणपती शांत व मंगलमूर्ती असते, पण या अवतारात ते अत्यंत क्रोधित रूप धारण करते. त्यांना गरज भासली तर ते स्वतः सेना आणि अमोघ अस्त्रशस्त्र प्रकट करतील. या धूमकेतू अवताराचा मुख्य उद्देश असेल अभिमानासुराचा वध. अभिमानासुर म्हणजे मानवी मनातील अहंकार आणि आसक्तीचं प्रतीक. जेव्हा हा अहंकार शिगेला पोहोचेल तेव्हा बाप्पा स्वतः येऊन त्याचा नाश करतील. आणि कलियुग संपून सत्ययुग सुरू झाल्यावर गणपती पुन्हा ऋषींना वेद ज्ञान देतील आणि आपल्या परमधामात परततील. या अवतारातून बाप्पा आपल्याला एक मोठा धडा देतात की अहंकार आणि मोह या गुणांनी मनुष्याचा नाश होतो. म्हणून आतापासूनच त्यापासून सावध राहा. धन्यवाद.